नारायण या शब्दाचा अर्थ देखील भागवत ग्रंथामध्ये देवाने सांगितलेला आहे. अध्याय नंबर दोन, ओवी नंबर एकशे त्रेचाळीस. देव म्हणतात, नरांचा समुदाय गहन, त्यासी नार म्हणती जाण, त्याचे अयन म्हणजे स्थान, म्हणून म्हणती नारायण आत्मयासी. याचा अर्थ सुंदर बघा, नारायण शब्द आपण अनेकदा वापरतो, परंतु त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. नर म्हणजे मनुष्य, नरचा मोठा समुदाय म्हणजे नार, आणि नार आयन म्हणजे नाराचे अयन म्हणजे स्थान. या सर्व मनुष्य समुदायाचा आत्मा म्हणजे अधिष्ठान, म्हणून नारायण म्हणजे मनुष्य समुदायाचं अधिष्ठान, आत्मा, हे अर्थ या ठिकाणी देवाने सांगितलेला आहे, म्हणून त्याला नारायण असे म्हणतात. बघा किती सुंदर अर्थ या शब्दाचा आपल्याला प्राप्त होतो आणि ह्याच शब्दाचा जप करून भक्त प्रल्हादाने भगवंताची प्राप्ती केली होती आणि नरसिंह अवतार त्या ठिकाणी भगवंताचा झाला होता. नारायण नारायण हे आजसुद्धा नारद मुनी अखंडपणे जप सर्वत्र करत असतात. इतकं महत्त्वपूर्ण हे नाव आहे, म्हणून नारायण ह्याचा शब्दाचा अर्थ सुंदररित्या भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेला आहे.